नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी जात पडताळणी विभाग दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करू नये अशी मागणी. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान भाग्यश्रीताई आत्राम, शाहीनबाबी हकीम व युवा नेते ऋतुराज हलगेकर यांनी अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवळ यांची भेट घेतली. या भेटीत गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी जात पडताळणी विभाग दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करू नये अशी मागणी करण्यात आली. पाहुयात आमचे प्रतिनिधी सालया कंबलवार यांचा रिपोर्ट.
नाही.
जिल्ह्यातच आहे.
जिल्ह्याचंच आहे.
तुमच्या जिल्ह्यात नाशिकला आहे आता. आता जिल्ह्यालाच आहे.
जिल्ह्यालाच आहे.
पण ते किनवटला हलवायचं.
हलवायचं.
ते डिपार्टमेंटकडे पाठवायचं.
कारण आमच्या लोकांना
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.